ह्या आमना स्पेशल धुयाना खानदेशी भरीतना वांगा शेतस. आते मी ह्या वांगा भुजीसनी तुमले भरीत तयार करी देखाडस. हाई भाजूत, मग हाई भाजूत, दोन्ही भाजूया आपण आता. हाई आते वांग भुंजी लिहूत आपण. हा पण हुई गे, हाई पण हुई गे, भुजाई ग्यात दोन्ही वांगा. आते आपण भरीत तयार करू तेनं. आते हे इकडे काढाय गे, सर्व बाजू थई आपण काढी लू तेले.
ताई, तुम्ही फक्त अहिराणी बोलता?
हो, अहिराणीच बोलते. आमची धुळ्याकडची अहिराणीच भाषा. हे आता आपली मातृभाषा आहे अहिराणी. आता हे वांग भुजाई जायेल शे, आपण येना आते भरीत तयार करावशे. एकदम गरमागरम भरीत शे. आते पूर्ण येनी साल काढाई जायेल शे. आते येले आपण ठेची लिसूत आणि मग भरीत तयार करावशे. आते हुई गे साफ, आते आपण येना भरीत कर राहणू. कांदानी पात, कांदानी पात कापस मी आते. हाई आते लाकडी मुसळी शे, येना गई आपले आते भरीत बारीक करणं शे, ठेशी लेस मी असं. बारीक होवा नंतर मग त्याले कलचावसू. आता आपण इथला भरीतना साठे तेल टाक राहणू. एनमा या मसाला टाकणार शेतस. ते एनामा मी मोहरी टाक राहणू. मोहरी चांगली तडतडायनी का मग तेनामा जिरं टाकसू. आता एनामा लसूण टाक राहणू, लसूण. आता हे जिरं भुकटं टाक एनामा. एक एक मसाला ॲड कर राहणू तेनामा. आता शेंगदाणा. आता खोबरं टाकी राहणू. खोबरानं काप करी लेल शेत. आता एनामा हो कांदा टाकी राहणू.
ताई, मग आपलं नाव काय?
योगिता पाटील. मी आहे सौंदाण्याची, धुळ्याजवळ. हो, धुळा जिल्हा. आमचं खानदेशी एक तिकडचं भरीत आहे. खानदेशी भरीत शे आमनं तर.
तिकडे असं खूप बनतं का?
हो.
मग कुकिंगची आवड आहे तुम्हाला वाटतं?
स्वयंपाक कराना मला गैर आवडस. हां.
तुम्ही शिकलेलं पण दिसता भरपूर.
हां, BA व्हयेल शे.
हां.
स्वयंपाकनी माले पहिले पाई भलती आवड शे. माले बठासले करीसनी असं खाऊ घालाले गैर आवडस. नक्की या आमना सौंदाणाले, तुमले मी भरीत करीसनी खावाडसू. तर कळण्यानी भाकर आणि भरीत. आता एनामा मी ह्या वटाणा टाकी राहणू. आता हाऊ कढीपत्ता टाकी राहणू एनामा.
अरे, फ्रेश कढीपत्ता.
आता ह्या हिरव्या मिरचीसना खुडा तयार करेल शे, आपण भरीतमा टाकी राहणू. हाय मिरच्या टाकानंतर भरीत इतलं टेस्टी लागस तर एकदम भारी. चटणीनं भरीत एवढं टेस्ट नाही देस, खुडानं नाही, मिरचीनं भरीत जास्त टेस्ट देस. आता हे चांगलं आपण कलचायलू तेले. आता हे भरीत हुई जायेल शे आपल्या, आता एनामा टाकणं शे आणि कलचावणं शे. गरमागरम भरीत शे. तर वांगासनं भरीत शे. हाई भरीत 20-25 लोकेसना साठे एवढं भरीत शे. आता एनामा चवीनुसार आपले नमक टाकणं शे. कांदानी पात ॲड करणी शे एनामा. कच्ची कांदानी पात टाकी का एकदम भारी लागस आहे. आता एकदम मस्त खालतई वरतई हलावं का त्याला एकदम भारी फ्राय हुई जाई ते. आता एनामा आपले कोथमीर टाकणी शे. कोथमीर टाकीसनी एकदम सवाद देस. गावरानी कोथमीर शे.
अरे वा.
हुई गे आता आपलं भरीत तयार. आता आपण याले कलचायली ना, आता याले थोडंसं वाफावू देऊ 5 मिनिट लगून.
आता हे वांगानं भरीत 5 मिनिटं म्हणे वाफाल ठेवलं होतं, हुई गई. आता हो ताट उचलस मी, मस्त एकदम गरमागरम भरीत तयार शे. आता येना बरोबर आपले कैन्यानी भाकर टाकणी शे. गरम भरीत आणि गरमागरम कैन्यानी भाकर. मी आता याला खाले उतरावस. आता तावा ठेवस भाकर टाकाले, कैन्यानी भाकर टाकणी शे. आता मी गरमागरम भरीत ना संगे कैन्यानी भाकर टाकी राहणू. कैन्यानं पीठ शे. कैन्यानं पीठ म्हणजे जिवारी, दादर आणि उडीद मिक्स राहतस, त्यांना मग नमक टाकेल राहस, बडीशोप वगैरे टाकीस आणि दयल राहस, एकदम भारी लागस, पौष्टिक शे शरीरासाठी.
ताई, एवढी छोटी भाकर?
आणि आता आम्ही मुंबईमा येल शेत म्हणून एवढी भाकर टाकी राहणो. आमना सोंदाना लिया तुम्ही तावा भरीसनी भाकर खावाडसोत आम्ही तुमले.
अरे बापरे, तवा मोठा, तवा सारखी.
मोठा तावा भरीसनी मोठी भाकर टाकतस.
अरे बापरे, आणि परत एवढी.
आता इले मी उलथीलेस.
हो हो हो, फुगली.
एकदम सांद्रीना माय फुलेल शे, फुगरी फुगरी भाकर शे.
फुगली म्हणजे एक्सपर्ट.
स्पेशल कैन्यानी भाकर शे. हाव आता आडे खुडा टाकेल शे, ताट तयार करण. हाव कांदा, हाव निंबू, हाई शे म्हणे गरमागरम कैन्यानी भाकर तयार शे. आता एकदम गरमागरम भरीत तयार आहे. म्हणा मला हे भरीत खाई देखा आणि मला सांगा.
अरे वा.
कमेंटमा कसं वयल शे, टेस्ट करी देखा. हाय म्हणा आता वांगानं भरीत कैन्यानी भाकरना गरम गरम ताट तयार होईल शे. खाई देखा आणि मला कमेंटमा सांगा कसं होईल शे. मन गाव मना देश, जय खानदेश.
ताई, रेडी झाले पूर्ण?
रेडी झाले. टेस्ट करीस आणि मला आता सांगा कसं होईल शे ते.
अरे वा.
खाई देखा.
बघा मित्रांनो, तर मस्तपैकी आपली कळण्याची भाकर, लिंबू, कांदा, मीठ दिले, हा ठेचा आहे वाटतं आणि वांग्याचं भरीत गरमागरम मस्त एकदम खानदेश स्टाईलने बनवलेलं आहे. आणि भाकर तुम्ही बघू शकता एक साईडनी आणि एक साईडने बघू शकता. मस्त टेस्ट करूया. आणि ताईने एकदम मस्त गरमागरम बनवून दिलेलं आहे. आणि हो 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 हो, बघा काय मस्त दिसतं एकदम. सुपर यार. कांदा पण दिलेला आहे. अहिराणी भाषा वापरली त्यांनी व्हिडिओमध्ये, खूप आवडला मला. व्हिडिओ बनवतो तरी पण तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ बघायला तर खानदेश पीपल, जय खानदेश. खाली बोला मग. मी खातो खांदा आता भरीत.